नवी मुंबई राष्ट्रवादीतील अंतर्गत वाद आता चांगलाच उफाळून आलाय. राष्ट्रवादीचे वजनदार मंत्री गणेश नाईक आणि माजी आमदार मंदा म्हात्रे यांच्यामध्ये आता प्रकल्पग्रस्तांच्या मुद्द्यावर चांगलीच जुंपल्याचं दिसतंय. त्यातच काँग्रेसनंही आता गणेश नाईक यांच्या विरुद्ध बंडाचा झेंडा फडकवल्यानं येऊ घातलेली विधानसभा निवडणूक ही गणेश नाईक यांना जड जाईल असंच दिसतंय. एकंदरीत या सर्व घडामोडींचा आढावा आज आपण आजच्या स्पॉट लाईट मध्ये घेणार आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील वजनदार मंत्री गणेश नाईक आणि माजी आमदार मंदा म्हात्रे यांच्यातला अंतर्गत वाद उफाळून आलाय. बेलापूरमधल्या जेट्टीच्या कामाची पाटी तोडण्यावरनं या दोघांमध्ये जबरदस्त खडाजंगी झाली. याआधीही या दोघांमध्ये अनेकदा सार्वजनिक ठिकाणी खटके उडालेत. त्यानंतर मात्र मंदा म्हात्रे यांनी गणेश नाईक यांच्या विरुद्ध उघडपणे आघाडी उघडली आहे.
बोर्ड असं आहे की परवाच्या दिवशी आमच्या पालकमंत्री श्री गणेशजी नाईक यांनी मंत्रालयात बैठक घेतली होती. या दिवाळा गावच्या काही रहिवाशांना बोलवून इथे फगवाले म्हणून मच्छीमार त्यांची जेटीचं काम मी हातात घेतलं होतं आणि ते काम करायला सुरुवात करणार होतो, तर त्यांनी त्या सगळ्यांना बोलवून अधिकाऱ्यांना पण बोलवलं आणि अधिकाऱ्यांना दम दिला की या जेटीवर मंदा म्हात्रेचं नाव लावलं कसं, तुम्ही आम्हाला का बोलवलं नाही, आम्ही पालकमंत्री आहेत, तिथले स्थानिक आमदार आहोत. मला त्यांना एवढंच विचारायचं आहे की तुम्ही नव्या मुंबईत एकतरी काम असं केंद्र शासनाचं का राज्य शासनाचं आहे पैसे आणून केलंय का? तुम्ही स्वतःचा निधी तरी कधी वापरलाय का? आज तुमची खासदाराची सीट गेली म्हणून तुमच्या पायाखालची वाळू गेली आणि तुम्ही असे बोर्ड तोडायला लागले. मला वाटतंय बोर्ड तोडणं म्हणजे काय फार मोठा पुरुषार्थ करणं असं नाहीये.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मंदा म्हात्रे यांनी नाईक यांच्या विरुद्ध काम केल्याचा संशय नाईक यांना आहे. त्यातच आता पुन्हा एकदा नवी मुंबई काँग्रेसनं गणेश नाईक यांना मदत करणार नसल्याचं ठणकावून सांगितलंय. इतकंच नाही तर नवी मुंबईतल्या दोन विधानसभेच्या जागांपैकी एका जागेची मागणीही त्यांनी केली आहे.
आज सिडको भवनावर जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जो मोर्चा होता, मोर्चा काढल्यानंतर त्यांनी तिथं कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना जे काय मुख्यमंत्र्यांचा मुख्यमंत्र्यांच्या विरोधात जी काय त्यांनी वक्तव्य केलेले आहेत त्या बेजबाबदार वक्तव्याचा निषेध म्हणून युवक काँग्रेसच्या वतीनं आज त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पुतळ्याचं दहन करण्यात आलेलं आहे. आज पंधरा वर्ष झाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नवी मुंबईमध्ये सत्तेत आहे, परंतु ते विसरलेले आहेत कुठंतरी की पालकमंत्री आणि मुख्यमंत्री हे आघाडीचे मंत्री आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या विरोधात तुम्ही वक्तव्य करता, बेजबाबदारपणाचं वक्तव्य करता, या गोष्टीचा निषेध म्हणून ठाणे लोकसभा युवक काँग्रेसच्या माध्यमातून राष्ट्रवादीचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं पुतळ्याचं प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करून आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे.
मंदा म्हात्रे यांनी प्रकल्पग्रस्तांचे मुद्दे उचलून नाईक यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न सुरू केलाय. त्यातच खासदारकी गेल्यानंतर आता गणेश नाईकही सावध झालेत. त्यांनी लागलीच आमदार संदीप नाईक यांना प्रकल्पग्रस्तांच्या मुद्द्यावर मोर्चा काढून आपली नवी मुंबईतली पकड मजबूत करण्याचा प्रयत्न केलाय. मात्र यामागे राजकारण नसल्याचं ते ठासून सांगतायत.
आज मोठ्या प्रमाणामध्ये गावठाण, झोपडपट्टी शहर आणि इतर शहरातल्या सर्वच समस्या, मग त्या सिडकोच्या संबंधित असतील, त्या एम I D सीच्या संबंधित असतील आणि इतर ज्या मागण्या असतील, या सर्वांकरता आज हजारोंच्या संख्येनं सर्वच स्तरातल्या लोकांनी आज मोर्चा काढलेला आहे. प्राथमिक स्वरूपामध्ये शासनाकडे आमची भूमिका मांडली जावी, मंत्रालयापर्यंत आमची भूमिका जावी, कॅबिनेटपर्यंत जावी, याकरता आम्ही पालकमंत्री गणेशजी नाईक साहेबांना निमंत्रित केलेलं, त्यांना आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे.
ठाण्यातील रेकॉर्डतोड विजयामुळे शिवसेनेचा आत्मविश्वासही आता चांगलाच दुणावलाय. त्यातच शिवसेनेला नवी मुंबईत ही मोठी आघाडी मिळाली आहे. त्यामुळे नाईक यांना कोंडीत पकडण्याची एकही संधी सोडायला आता शिवसेना तयार नाही. प्रकल्पग्रस्तांच्या मुद्द्यावर नाईक यांनी मोर्चा काढताच शिवसेनेनं ही सर्व स्टंटबाजी असल्याची टीका केली आहे.
मला वाटतं ते येणाऱ्या निवडणुकीमध्ये विरोधकामध्ये बसण्याची ते प्रॅक्टिस करतायत मोर्चा काढून, कारण त्यांना माहिती आहे की आपण सत्तेमध्ये येणार नाहोत, तर ती विरोधी पक्षात बसण्यासाठी मोर्चा कसा काढायचा त्याची ती त्यांची प्रॅक्टिस चालू आहे. परंतु असो, गेले वीस वर्ष ह्या नवी मुंबईमध्ये गणेश नाईक आणि कंपनी यांचं राज्य इथे आहे, परंतु सत्ताधारी मंडळी असताना सुद्धा स्वतः ते पालकमंत्री आहेत, त्यांचा मुलगा आमदार आहे, त्यांच्या घरामध्ये महापौर पद आहे आणि अशी सत्ताधारी मंडळी असताना सुद्धा जर एका पालकमंत्र्याला या ह्याच्यासाठी मोर्चा काढावा लागतो सरकारच्या विरोधामध्ये, एक दुर्दैवाची बा बाब आहे. आणि मला वाटतं इथल्या जनतेने ही सर्व ओळखलेलं आहे यांची नाटकबाजी आणि या नौटंकीला कंटाळूनच मला वाटतं या ठाणे लोकसभा मतदारसंघातून शिवसेना भाजप महायुतीचा उमेदवार म्हणून मला निवडून दिलेला आहे.
येणारी विधानसभा निवडणूक गणेश नाईक यांच्यासाठी जड जाईल असंच दिसतंय.
नवी मुंबई राष्ट्रवादीतील अंतर्गत धुसफूस, काँग्रेसची बंडखोरी आणि शिवसेनेनं नवी मुंबईत घेतलेली आघाडी यामुळे येऊ घातलेली विधानसभा निवडणूक ही गणेश नाईकांसाठी आव्हान ठरण्याची शक्यता आहे. कॅमेरामन नितीन बोढारेसह मिलिंद तांबे, साम टीव्ही, नवी मुंबई.